तर मित्रांनो आरती हर्षूची चालली ओवाळणी, बारा वाजलेत, तिचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करतोय. इथे मावशी आहे, मावशीच्या हातनं तिचा बड्डे सेलिब्रेशन करतोय, ओवाळते तिला आणि गोड साखर भरवते पेढा. तर मित्रांनो पाहू शकता आपली थाळी सजली आहे. इथे आपण जो पुलाव बनवला ना व्हेजिटेबल पुलाव तो आहे. इथे आहेत छोले आणि बटाटा, त्याचबरोबर इथे घेतलाय श्रीखंड, इथे आहे रायता, चपात्या आहेत आणि गव्हाच्या शेवया आहेत आणि इथे मूग भजी आहे आणि आहे लोणचं. तर मित्रांनो हे समोर आहेत ते आहेत आमचे मामा आणि ही आमची मावशी. हाय मावशी, हाय मामा. तर पाहू शकता छकुली चपाती घातली तोंडात, खूप हावरे पण करते आता ही. हाय आरती, कुठे आलो आज आपण?
हाय, आज आपण मावशीकडे आलोय दिव्याला.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी आहे आमच्या मावशीकडे, मामाकडे दिव्या गावात. त्यांची खूप इच्छा होती, उद्या आहे हर्षूचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त मामाची आणि मावशीची आमच्या खूप इच्छा होती की सेलिब्रेशन करण्यासाठी त्यांनी बोलवलं आहे हर्षूला. तर वाढदिवसानिमित्त आम्ही आलो आहे मावशीकडे. तर सर्वांची ओळख करून देतो, भेट करून देतो आणि कशा प्रकारे वाढदिवस साजरा केला आहे ना ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर जेवणात आजच्या काय काय बनवलं आहे आणि काय बनवणार आहोत ते सुद्धा मी सांगणार आहे. तर सर्वात अगोदर चला तुम्हाला भेट करून देतो मावशी, मामा आणि मावशीच्या मुलांची, आणि कशासाठी आलो ते तुम्हाला सांगितलं आहे. हर्षूचा आहे वाढदिवस एकोणतीस सप्टेंबर, एकोणतीस सप्टेंबरला तिचा वाढदिवस आहे. तर आपल्या घरीसुद्धा होईल उद्या वाढदिवस. आज आपण करणार आहोत आमच्या मावशी आणि मामाकडे. तर चला सर्वांची ओळख करून देतो. तर मित्रांनो हे समोर आहेत ते आहेत आमचे मामा आणि ही आमची मावशी. हाय मावशी, हाय मामा. तर आज आम्ही आलोय मावशी आणि मामाकडे दिव्या गावात, दिवा स्टेशन. त्यांची खूप इच्छा होती हर्षूचा बड्डे, त्यांना वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. त्यानंतर इथे आहे यज्ञेश, हा आहे दीपक, हा आहे मावशीचा मोठा मुलगा आणि ही आमची बड्डे गर्ल हर्षू, आणि हा आहे आमच्या मावशीचा दोन नंबर मुलगा.
जय महाराष्ट्र.
आणि इथे आहे स्मिता, पाहू शकता तुम्ही. ही आपली फॅमिली तुम्ही तर ओळखता. ही आरती आहे, ही आहे डॉक्टर दीपाली, ही आमची छकुली आहे. हाय छकुली, छकुली हाय.
छकुली सुद्धा आली आहे. डॉक्टर साहेब फोन आलाय, ते बाहेर गेल्यात. तर ही पूर्ण फॅमिली आहे. मावशीचा छोटा मुलगा आहे ना तो गेलाय जेजुरीला, तो नाही आहे. तर आलोय मावशीकडेच वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. तर मावशी म्हटलं ना का आईची माया लावणारी दुसरी आई, तर ही आमची मावशी आहे, तिच्याकडे आलोय. तिची खूप इच्छा होती त्यासाठी. तर चला बड्डे पण सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही आणि काय काय बनवलं आहे ना पूर्ण संपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. आणि रात्री बाराला केक कापणार आहोत आपण, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहोत. तर भेटूया नंतर. आता जाऊया किचनमध्ये आणि आज काय काय आपण बनवणार आहोत ना ते तुमच्यापर्यंत शेअर करेन. हे आले डॉक्टर साहेब आपले. Hi doctor.
Hello.
तर काय म्हणता का तुम्ही डॉक्टर, काय सांगायचं का?
काय नाही.
काहीच नाही का? लाजतोय डॉक्टर आपला. तर ही आहे आमची संपूर्ण फॅमिली. Hi family. तर पाहून घ्या, सेलिब्रेशन करूया. जोडी जोडी आहे. हा दीपक आणि हा मयूर, हे दोघं एक सारखे दिसतात. मावशीचा मोठा मुलगा आणि मी एक सारखा दिसतोय. त्यानंतर आपले डॉक्टर साहेब आणि मावशीचा लहान मुलगा हे एक सारखे दिसतात. तर संपूर्ण फॅमिली आहे, त्यांच्यासोबत आपण सेलिब्रेशन करणार आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया जेवणावर. तर मित्रांनो आज मी आहे आमच्या मावशीच्या किचनमध्ये, आपल्या किचनमध्ये नाही आहे. आलोय मावशीकडे. तुम्हाला मी सांगितलंय सुरुवातीला कशासाठी आलोय काय ते. तर चला मावशीच्या किचनमध्ये ना आज आपण व्हेजच्या काही डिशेस आहेत ना त्या आपण करणार आहोत, रेडी करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतल्यात आणि ते तुमच्यापर्यंत शेअर करतोय. आज आपण बनवतोय पुलाव भात आणि छोले आणि बटाट्याची भाजी. त्याचबरोबर बनवतो आपण रायता बनवतोय दही घालून. तर चला प्रोसेस करूया छान प्रकारे आणि मला मदत करणारे आरती आणि स्मिता. तर चला पटापट आहे ना रेसिपीला सुरुवात करूया. हाय आरती, कुठे आलोय आज आपण?
हाय, आज आपण मावशीकडे आलोय दिव्याला.
दिव्याला आलोय मावशीकडे आणि इथे आहे स्मिता, पाहू शकताय कोशिंबीर बनवते, रायता बनवते. आणि काय बनवायचं आरती आज आपल्याला?
पुलावा भात बनवायचा आहे आपल्याला आणि छोले बटाटा बनवायचा आहे.
तर मित्रांनो छोले आणि बटाट्याची भाजी बनवायची आहे आणि त्याचबरोबर पुलाव भात बनवतोय. ते काय व्हेजिटेबल्स आहेत, केशरी गाजर आहे, बीन्स आहेत, वाटाणे आहेत, फ्लावर आहे, इथे उभा चिरलेला कांदा आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, टोमॅटो आहेत दोन प्रकारचे, इथे बासमती चावल आहेत. आपण जो पुलाव बनवतोय त्यासाठी पाण्यात भिजत ठेवलाय. त्यानंतर इथे काजू घेतले आहेत आणि आमचे डॉक्टर साहेब आले आहेत, तो सुद्धा आलाय, म्हणजे पूर्ण फॅमिली आलोय. कशासाठी आलोय ना ते सुरुवातीला तुम्ही बघितलंय, सेलिब्रेशनसाठी आलोय. तर चला पटापट आहेत ना पुलाव भात आणि आपले जे छोले आहेत ना ते बनवून घेऊया झटपट. तर मदत करणारे आरती ना आरती, चला सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
हा,
तर सर्वात अगोदर घेतलं पातेळ, त्याच्यात किती तेल घालायचं आरती?
अ, तीन पळी.
तीन पळ्या घालतोय. तर पाहू शकता आरतीला तर तेल तर घातलं आहे, आता त्याच्यात घालूया जिरं आणि कढीपत्ता वगैरे घालून आहे ना कांदा वगैरे घालून पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो आरती घालते मसाले. कोणते कोणते आहेत आरती?
तेजपत्ता आहे, छोटी विलायची, मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरी. हे आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये घालू शकतो.
तर चला मित्रांनो तेलात फोडणी देऊया अख्ख्या मसाल्यांची, छान प्रकारे भाजून घेऊया. या स्टेजवर घालूया जिरा. किती घालायचा आरती?
दोन चम्मच.
दोन चमचे जिरा घातलाय.
का
आता त्यानंतर काय करायचंय,
आपला लांब कापलेला कांदा आहे ना, कांदा घालून आपण त्याला परतून घेऊया.
तर उभा चिरलेला कांदा आहे ना त्याला घालायचं सर्वप्रथम, आणि टोमॅटो पण घालायचं आहे ना.
हा, थोडासा कांदा लालसर झाला का मग टोमॅटो घालायचा.
तर कांद्याला आहे ना छान प्रकारे भाजून घेऊया आणि मग टोमॅटो आणि मिरची घालूया. तर मित्रांनो इथे स्मिता बनवते रायता. काय काय घेतलंय स्मिता?
कांदा, टोमॅटो, बीट, गाजर आणि काकडी.
तर काकडी, कांदा, टोमॅटो, बीट, गाजर आणि काय दही वगैरे घालायचं आहे का?
दही वगैरे दही टाकून छान रायता करणार आहे.
तर चला रायता बनवून घेतो आणि दाखवतो तुम्हाला.
पाहू शकता आता आपला कांदा छान प्रकारे लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना एक दोन मिरची कापलेली आहे आणि लांब कापलेला टोमॅटो तो घालायचा आहे त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो आपला कांदा आणि जे खडे मसाले होते ना खूप छान प्रकारे तेलात भाजले आहेत. आता या स्टेजवर काय करूया, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याचबरोबर टोमॅटो घेतला, यांना छान प्रकारे भाजून घ्यायचंय. याच्यात आपण आहे ना अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा घालणार आहोत आणि मिरचीची, हिरव्या मिरचीची तिखटपणासाठी. तर छान प्रकारे पुलाव भात आपण बनवणार आहोत. तर एक दोन ते तीन मिनिटं आहे ना छान प्रकारे जो बॅटर आहे ना त्याला भाजून घेऊया, तेलात फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो आपला जो कांदा, टोमॅटो आणि जे अख्खे मसाले आहेत ना खूप छान प्रकारे तेलात फ्राय होत आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे आरती?
आ, मिरचीची पेस्ट टाकायची.
मिरचीची पेस्ट आहे, तिखट आहे, दोनच चम्मच घालतोय आपण, दोनच ना, बस ना, दोन चम्मच घालूया.
हा, दोनच. ही ही नुसती खाली मिरचीची आहे, अद्रक लसूणची वेगळी आहे.
ठीक आहे, दोन चम्मच घालूया आपण. आणि त्यानंतर इथे ही कशाची आहे, अद्रक आणि लसूणची आहे, ती सुद्धा दोन चम्मच घालूया ह्या प्रकारे आणि छान प्रकारे शिजवून घेऊया.
अद्रक अद्रक आणि लसूण.
तर चला त्यांना एकजीव करूया तेलात आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना त्यांना सुद्धा भाजून घेऊया आणि नंतर घालूया मसाले, जे काय आपले तिखट मसाले त्यांना घालून आहे ना पुलाव रेडी करून घेऊया. तर आपला जो कांदा टोमॅटो आहे ना मिरची वगैरे खूप छान प्रकारे शिजल्यात तेलामध्ये. आता या स्टेजवर काय करूया, ह्या ज्या आपल्या भाज्या आहेत ना त्यांना घालूया ना आरती.
हा, या भाज्या आपण याच्यामध्ये फ्राय करून घेऊया.
तर चला संपूर्ण भाज्या आहेत ना त्यांना एकजीव करूया, तेलात छान प्रकारे फ्राय करूया आणि घरगुती मसाले घालून आहेत ना छान शिजवून घेऊया. आपला जो पुलाव आहे ना आपण तो छान प्रकारे बनवूया. तर चला एक भाजी आहेत ना एक पाच ते सात मिनिटं त्यांना छान प्रकारे भाजून घेऊया. तर मित्रांनो इथे आपल्या भाज्या शिजतायत ना तेलात छान प्रकारे त्यांना शिजवून घेऊया. तोपर्यंत काय करूया, हे जो आपण बासमती तांदूळ घेतल्यात ना त्याच्यातला पाणी आहे ना तो काढून घेऊया. चांगले आपले तांदूळ आहेत ना अर्धा घंटा झाले, अर्ध्या तासात त्यांना छान प्रकारे पाण्यात भिजत ठेवले होते. आता त्याचं पाणी काढून घेऊया आणि जो आपला पुलाव बनवतोय ना आपण तो बनवून रेडी करूया. आपल्या ज्या व्हेजीस होत्या ना व्हेजिटेबल खूप छान प्रकारे असे कांद्या टोमॅटोत आणि जे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घातली होती ना खूप छान प्रकारे शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, एक चम्मच घालूया जिरा पावडर. जिरा पावडर घालायची, दोन चम्मच घालतोय सॉरी, आणि दोन चम्मच घालूया गरम मसाला छान प्रकारे. आणि बाकी काही इंग्रेडिएंट आपण घालणार नाहोत. त्यानंतर इथे घालूया बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला घालून आहे ना पुन्हा भाज्यांना छान प्रकारे आहे ना फ्राय करून घेऊया, मिक्स करूया. त्यानंतर इथे घालूया एक चम्मच हळदीचा, हळद सुद्धा घातली एक चम्मच. तर चला मसाले आहेत ना एकजीव करून घेऊया छान प्रकारे. मसाल्यांना आहे ना छान प्रकारे तेलात भाज्यांबरोबर भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. मित्रांनो पाहू शकता आपले जे व्हेजिटेबल्स होते ना जे भाजीत आपण घातले होते कांदा टोमॅटोवर शिजण्यासाठी खूप छान प्रकारे शिजले आहेत. तुम्ही रंगत पाहू शकता जो आपण पुलाव बनवतोय व्हेजिटेबल व्हेज पुलाव, मटर होता, गाजर होता, त्याच्यानंतर फ्लॉवर होता, खूप छान प्रकारे शिजले आहेत. आता या स्टेजवर काय करूया, घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालायचं, किती घालायचं आरती?
आपला भाताची क्वांटिटी असेल तेवढे.
तर आपल्या गरजेनुसार आता घालूया, नंतर आपण पुन्हा घालू शकतोय. तर मिठाला आहे ना एकजीव करूया आणि जे आपण बासमती तांदूळ होते ना पुलाव बनवण्यासाठी ते सुद्धा घालून आहे ना खूप छान प्रकारे पुलाव बनवून घेऊया. तर या स्टेजवर घालूया तांदूळ, जे आपण बासमती तांदूळ घेतले होते त्यांना सुद्धा खूप छान प्रकारे पाण्यात भिजवले होते, त्यानंतर पाण्यातनं सोक करून घेतले आहेत. तर चला झटपट आहेत ना त्यांना घालूया आणि एकजीव करून घेऊया. मित्रांनो आपण भात सुद्धा मिक्स केला आहे आणि कोणताही आर्टिफिशियल कलर असा घालणार नाही, याच कलरमध्ये आपण आज व्हेजिटेबल पुलाव बनवणार आहोत. आता या स्टेजवर काय करूया, हे जे थोडे काजू आहेत ना त्यांना सुद्धा टाकूया आणि पाणी घालून आहे ना भाताला छान प्रकारे शिजवून घेऊया. आता तुम्ही जर दोन ग्लास भात घेतलाय ना तर पाच ग्लास पाणी घ्या. बासमती तांदूळ हे झटपट शिजतायत तर त्यानुसारच बनवा. आपण डायरेक्ट पुलाव बनवतोय, उकडला वगैरे नाहीये भात. तर एकदा छान प्रकारे एकजीव करूया, मिक्स करूया आणि पाणी घालून आहे ना छान प्रकारे पुलाव आपला शिजवून घेऊया. तर लक्षात ठेवा, जर दोन ग्लास तांदूळ घेतल्यात ना तर पाच ग्लास क्वांटिटी पाणी टाका. तर आम्ही सुद्धा आमच्या गरजेनुसार टाकलाय. तर झाकण देऊया आणि छान प्रकारे आपला पुलाव आहे ना शिजवून घेऊया. तुम्हाला दाखवतो आधीमध्ये.
आता आपला पुलाव शिजतोय ना तोपर्यंत काय करायचं आहे आरती?
छोले बटाटा बनवायचा.
छोले आणि बटाटा आपल्याला बनवायचा आहे. तर पाहू शकता इथे छोले आणि बटाटा ऑलरेडी यांना उकडून घेतले आहेत, फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर चला झटपट इथे आपला पुलाव शिजतोय ना तोपर्यंत हे छोले आणि बटाट्याची भाजी सुद्धा बनवून घेऊया. आता आपण बनवतोय छोले आणि बटाटा. तर एक पातेलं घेतलंय भांडं, त्याच्यात घातले तेल. आता त्याच्यात घालूया, पाहू शकता तुम्ही एक दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि तीन ते चार विलायची आहेत, त्यांना घालूया तेलात. आणि त्याचबरोबर तेजपत्ता घालूया आणि इथे घालूया जिरा. जिऱ्याला सुद्धा आपण टाकतोय, जिरा घालूया आणि जिऱ्याला छान प्रकारे भाजून घेऊया, शिजवूया. आणि आपले मसाले फ्राय होत आहेत ना त्याचबरोबर इथे घालूया कांदा. कांद्याला घालूया आणि कांद्याला सुद्धा छान प्रकारे शिजवूया, त्याचा कच्चा पण निघून जाईपर्यंत, मऊ होईपर्यंत कांदा फ्राय करून घेऊया. तर चला कांदा घालते आरती. कांद्याला सुद्धा छान प्रकारे शिजवायचं आहे आपल्याला, फ्राय करायचे तेलात, मऊ करायचे. तर चला कांदा वगैरे भाजून घेतो. मित्रांनो आपला जो कांदा आणि टोमॅटो आहे ना आणि जे अद्रक लसूणची पेस्ट खूप छान प्रकारे तेलात भाजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, घरगुती मसाले घालूया. तर आमच्या मावशीचा मसाल्याचा डब्बा आहे, पाहू शकता. किती तिखट कसं आहे ते अंदाज नाही आहे, पण आपल्या रोजच्या अंदाजानुसार आपण रोज रेसिपी बनवतो त्यानुसार घालूया. किती घालायचं आरती?
चार चम्मच.
तरी सुद्धा चार चम्मच आपण घालतोय. गरम मसाले सुद्धा टाकल्यात, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट सुद्धा टाकली आहे. भाजी सुद्धा खूप छान अशी लागली पाहिजे. तर चार चम्मच टाकल्यात लाल मसाला, एक चम्मच टाकतोय आपण त्याच्यात हळद आणि त्यानंतर याच्यात घालतोय जिरा पावडर. किती घालायची आहे?
एक चम्मच.
एक चम्मच घालतोय जिरा पावडर. आणि तिथे आहे आपला गरम मसाला. प्रत्येकी घरी आगरी लोकांचे तुम्हाला हा गरम मसाला भेटेलच, तर तो सुद्धा एक चम्मच घालूया आणि छान प्रकारे ना मिक्स करून घेऊया. तर चला मी मसाले मिक्स करूया. थोडं घालूया पाणी, कारण आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत. तर थोडासा पाण्याचा यूज करतोय आपण, थोडंच पाणी टाकतोय आता. आपले मसाले जळणार नाही त्याची काळजी घ्या. तर मसाले छान प्रकारे भाजून घेऊया आणि मसाले भाजले नी भाजून झाले ना का तुम्हाला मी पुन्हा भेटतो. पाहू शकता आपला जो व्हेजिटेबल पुलाव आहे ना खूप छान प्रकारे असा शिजला आहे. तुम्ही तांदूळ पाहू शकता, जे बासमती तांदूळ आहेत ना ते सुद्धा खूप छान प्रकारे शिजले आहेत. तर चला ऑलमोस्ट तर आपला भात आहे ना शिजला आहे, व्हेजिटेबल पण त्याच्यातले शिजले आहेत. एक पाच ते सात मिनिटं आहे ना असंच वाफेवर शिजवूया मंद आचेवर आणि झाला ना पुलाव रेडी तर तुम्हाला पुन्हा भेटला. जो बॅटर आहे ना तर पाहू शकता खूप छान प्रकारे शिजला आहे, कलर सुद्धा खूप छान असा आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, काय आरती आहे, खोबऱ्याचा वाटण आहे, सुक्या खोबऱ्याचा, तो घालायचा आहे भाजीत.
खोबऱ्याचं वाटण आहे.
तर आपल्या गरजेनुसार घाला.
तर किती घालायचं आरती आहे?
आम्ही आता अंदाजे घेतलाय.
अंदाजेच घालतोय आपल्या आपला जो भाजी आहे ना तिला एक छान असा रंगत येईल, कलर येईल. आणि ही जी आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकतो कलरसाठी, त्याच्याने छान असा कलर येईल, तिखट नसते ती, त्याच्याने छान कलर येतोय. तर चला हे टाकून आहे ना एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर आपले जे हे छोले आहेत ना आणि बटाटा त्यांना घालून भाजी आहे ना छान प्रकारे बनवूया. चला एक दोन मिनिटं छान प्रकारे शिजवून घेऊया. आपले जे मसाले आहेत ना खूप छान प्रकारे शिजले आहेत, तेल सुद्धा वर आलाय. आता या स्टेजवर काय करायचं आहे आरती?
छोले आणि बटाटा आपल्याला उकडून घेतलेला आहे ना तो टाकायचा. आता याला वाटणाला पण खमंग वास सुटलाय.
तर ऐकलं ना आरती काय बोलते, वाटणाला खमंग वास सुटला. आता हे जे छोले आणि बटाटे आहेत ना त्यांना सुद्धा घालूया आणि भाजी सुद्धा रेडी करूया. ऑलरेडी आहेत ना चणे आणि बटाटे आहेत ना बॉईल करून घेतले होते, म्हणून भाजी शिजायला काय जास्त टाइम लागणार नाही. एक दहा मिनिटात भाजी सुद्धा आपला रेडी होईल आणि आपला पुलाव सुद्धा तिथे व्हेजिटेबल पुलाव सुद्धा रेडी होतोय. तर छान प्रकारे एकजीव करून घेऊया. नंतर त्याच्यात घालूया गरजेनुसार पाणी आणि पाणी घालून आहे ना छोले आपले तयार करूया. एकदम सुखं पण नाही करणार आहोत आणि एकदम असं रस्सा सुद्धाही करणार नाही, थोडा ओलसर करणार आहोत चपाती बरोबर खाण्यासाठी.
थोडासा ओलसर ओलसर कारण आपण पुलावा भात बनवलाय ना त्यासाठी थोडीशी ओलसर भाजी ग्रेव्हीसाठी.
तर आरती सांगते आपण जो पुलाव भात बनवलाय ना त्याच्यासाठी थोडा आपण ओलसर करणार आहोत, बरोबर ना आरती?
हा, पुलाव भाताचा पण मस्त एकदम खमंग वास सुटलेला आहे.
तर चला छोले आहेत ना एकजीव करून घेऊया मसाल्यात आणि भेटतो तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटात. व्हेजिटेबल पुलाव आहे ना खूप छान प्रकारे बनवलाय, डायरेक्ट टोपामध्ये बनवलाय. तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. बिना कुकरला आणि बिना तांदूळ जे बासमती तांदूळ आहेत उखडता न उखडता आपण आज बनवलाय, एकदम परफेक्ट असा झाला. तर या स्टेजवर काय करूया, थोडंसं तूप घालूया जेणेकरून एक स्वाद येईल, फ्लेवर येईल भातात आणि कोणताही आर्टिफिशियल कलर आपण वापरला नाही. तर चला छान प्रकारे तूप घातलाय. आता पुन्हा काय करूया, जो तो आपण पेपर ठेवला होता ना त्याच प्रकारे पेपर ठेवायचा आहे आणि जो आपली जी वाफ आहे ना स्टीम ती सुद्धा या पेपरमध्ये निघून जाईल, छान प्रकारे शिजेल, सुटसुटीत असा पुलाव होईल. तर पुन्हा सेम प्रोसेस करतोय आणि फायनली आपला व्हेजिटेबल पुलाव रेडी झाला आहे. आता नंतर डायरेक्टली तुम्हाला थाळी सजू ना तेव्हा फायनली आपला जो व्हेजिटेबल पुलाव आहे ना तुम्हाला दाखवतोच एकदा. तर पाहू शकता इथे आपला जो व्हेजिटेबल पुलाव आहे ना तो सुद्धा रेडी झाला आहे आणि इथे आपले छोले आणि बटाटा आहे तो सुद्धा रेडी झाला आहे. तर आता डायरेक्टली भेटू तुम्हाला जेवणाचा, जेव्हा आपण सर्व जेवायला बसू ना जेवणाची थाळी सजू त्यावेळेस भेटेन. तर चला सेलिब्रेशन करायचं आहे. आपली मावशी आणि मामा आणि मावशीची मुलं हर्षूच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करणार आहे तर त्याची तयारी करूया. आणि केक वगैरे कशा प्रकारे कापला आहे, मी कशी मजा केली, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिली आहे. तर व्हिडिओ पहा आणि हर्षूच्या बड्डेसाठी वाढदिवसासाठी ऑफकोर्स कमेंटमध्ये हॅपी बड्डे किंवा वाढदिवसाच्या शुभेच्छा जरूर लिहा. तर डायरेक्टली भेटू जेवणाच्या ताटावर जेव्हा आपण सर्व जेवायला बसू तेव्हा. पाहू शकता आपली थाळी सजली आहे. इथे आपण जो पुलाव बनवला ना व्हेजिटेबल पुलाव तो आहे. इथे आहेत छोले आणि बटाटा, त्याचबरोबर इथे घेतलाय श्रीखंड, इथे आहे रायता, चपात्या आहेत आणि गव्हाच्या शेवया आहेत आणि इथे मूग भजी आहे आणि आहे लोणचं. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हेज थाळी? तर हा आहे मावशीचा मोठा मुलगा, त्यालाच विचारू कशी आहे आपला जेवण कसं झालंय?
भारी झालंय, फक्त ही चटणी तिखट आहे.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
ठेचा आहे ना तो तिखट आहे, मी घेतलाच नाही ठेचा. आणि आपले डॉक्टर साहेब पण जेवले आहेत. कसं वाटलं?
छान जेवण,
छान आहे.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
इथे हर्षू आहे, इथे दीपाली आहे, आरती आहे, जेवण वाढतायत आणि मावशीचा सुद्धा आपण ताट सजवलं आहे. तर मावशी जेव आणि कसं वाटलं सांग. तर चला जेवू द्या सगळ्यांना, सर्व फॅमिली बसली आज जेवणासाठी, एकत्र जेवतोय. कधीतरी अशा गोष्टी होत आहेत, तुम्ही सुद्धा पूर्ण फॅमिली आणि असं एकत्र या मावशीकडे मामाकडे आणि एन्जॉय करा. तर चला मी सुद्धा जेवण फिनिश करतो आणि भेटतो डायरेक्ट आहे ना बड्डे आपण जेव्हा सेलिब्रेशन करू ना हर्षूचा त्यावेळेस केक कटिंग करते. तर पाहू शकता छकुली चपाती घातली तोंडात, खूप हावरे पण करते आता ही, दोन दात आल्यात तिला, तर चपाती खाते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर मित्रांनो आरती हर्षूची चालली ओवाळणी, बारा वाजलेत, तिचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करतोय. इथे मावशी आहे, मावशीच्या हातनं तिचा बड्डे सेलिब्रेशन करतोय, ओवाळते तिला आणि गोड साखर भरवते पेढा. तर ह्या प्रकारे ना हर्षूचा बड्डे आम्ही साजरा केला आहे. सर्वात अगोदर केली आहे मावशीने ओवाळणी. इथे आरती सुद्धा ओवाळते. आरती इकडे बघ ना, हर्षूचा बड्डे जोरात सेलिब्रेशन करतोय. ओवाळ ओवाळ पटापट, पेढा खावते तिला. तर चला पटापट आहे ना ओवाळणी करून घेऊया आणि बड्डेचा केक कापून सेलिब्रेशन करूया. इथे स्मिता सुद्धा आहे, दोन नंबर काकू, हर्षूची मोठी काकू सॉरी.
तर मित्रांनो ही आहे तिची छोटी काकू, डॉक्टर काकू, ती सुद्धा ओवाळते हर्षूला. तर मित्रांनो पवित्रा सुद्धा आली आहे, तिच्याबरोबर श्लोका सुद्धा आली आहे हर्षूचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर पवित्रांनी सुद्धा ओवाळला आहे तिला, खूप छान प्रकारे आपण सेलिब्रेट केला आहे. श्लोका सुद्धा आली आहे वाढदिवस तिचा साजरा करण्यासाठी, पाहू शकता तुम्ही, ती सुद्धा ओवाळते. अधिरा. तर मित्रांनो ही आहे हर्षिताची मामी जयश्री आणि ती तिची मुलगी आहे. व्हिडिओ कॉल केला आहे बर्थडेच्या शुभेच्छा देण्यासाठी. अधिरा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर मित्रांनो ह्या प्रकारे ना बर्थडे सेलिब्रेशन केलं आहे. तुम्हाला आजचा ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंट करा आणि वाढदिवसाच्या तिला शुभेच्छा द्या. तर चला बारा वाजून गेलेत, आराम करूया. ओव्हरऑल संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ना नक्की कमेंटद्वारे सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye.